खालील एक सामानिक समीकरण सोडवा टू एक्स मायनस थ्री वाय इज इक्वल टू नाईन आणि टू एक्स प्लस वाय इज इक्वल टू थ्री आता याची उकल पाहू टू एक्स मायनस थ्री वाय इज इक्वल टू नाईन याला इक्वेशन नंबर वन देऊ आणि टू एक्स प्लस वाय इज इक्वल टू थर्टीन याला इक्वेशन नंबर टू देऊ समीकरण एक मधून समीकरण दोन वजा करू टू एक्स मायनस थ्री नाई थ्री वाय इज इक्वल टू नाईन मायनस टू एक्स प्लस वाय इज इक्वल टू थर्टीन सेकंड इक्वेशन चे साइन्स चेंज होतील मायनस फोर वाय इज इक्वल टू मायनस फोर म्हणजेच वाय इज इक्वल टू मायनस फोर डिवायडेड बाय मायनस फोर इज इक्वल टू वन वाय इज इक्वल टू वन ही किंमत समीकरण दोन मध्ये ठेवू म्हणजेच टू एक्स प्लस वाय इज इक्वल टू थर्टीन टू एक्स प्लस वन इज इक्वल टू थर्टीन म्हणजे टू एक्स इज इक्वल टू ट्वेल्व म्हणजे एक्स इज इक्वल टू ट्वेल्व डिवायडेड बाय टू इज इक्वल टू सिक्स म्हणजेच एक्स आणि वाय ची व्हॅल्यू इज इक्वल टू सिक्स आणि वन ही दिलेल्या एक सामायिक समीकरणाची उकल आहे